नमस्कार मित्रांनो, Jobs Junkie marathi या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करतो. तर मित्रांनो, एक नवीन नोटिफिकेशन आली आहे. भारतीय रेल्वे यांच्याकडून एक नवीन नोटिफिकेशन काढण्यात आलेले आहे मित्रांनो. टोटल जागा ज्या आहेत ते 2569 जागा इथं देण्यात आलेल्या आहेत. त्याबद्दल जी आपण संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तसेच याची वयोमर्यादा जी आहे मित्रांनो, ती 18 ते 33 वयापर्यंतची आहे. त्यावरही त्या कॅटेगरी वाईज त्यांनी एज रिलॅक्सेशन दिलेलं आहे मित्रांनो. तर या व्हिडिओमध्ये आपण या रेल्वे भरतीविषयी संपूर्ण माहिती जाणून घेणार आहोत मित्रांनो. तरी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तत्पूर्वी तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर Jobs Junkie marathi या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूला दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करून ऑल या बटनवर क्लिक करा, म्हणजे अशाच नवीन नवीन जॉब अपडेट तुम्हाला सर्वात आधी मिळत राहतील. चला तर मित्रांनो, सुरू करूया आजचा व्हिडिओ. बघूया ऑफिशियल नोटिफिकेशन. तुम्ही बघू शकता मित्रांनो, आपण ऑफिशियल नोटिफिकेशनवर आलेलो आहे. इथं Government of India, Ministry of Railways, RRB म्हणजे रेल्वे रिक्रुटमेंट बोर्ड. तर 2025ची ही लेटेस्ट नोटिफिकेशन आहे. तर कोणत्या पदासाठी ही भरती आहे मित्रांनो? तर recruitment for the post of junior engineers, depot material superintendent, chemical and metallurgical assistant या पदांसाठीची ही भरती आहे मित्रांनो. तर आपण काही इम्पॉर्टंट डेट्स जे आहे ते जाणून घेणार आहोत मित्रांनो. तर ही जाहिरात एम्प्लॉयमेंट न्यूज या पेपरमध्ये 4/10/2025ला प्रकाशित करण्यात आलेली आहे आणि फॉर्म करण्याची जी ओपनिंग डेट आहे ऑनलाईन ॲप्लिकेशन करण्याची, ती 31/10/2025 पासून सुरू झालेली आहे मित्रांनो. आणि closing date for submission of online application जी आहे ते 30/11/2025 आहे, म्हणजे या नोव्हेंबर महिन्याच्या 30 तारखेपर्यंतची अंतिम दिनांक आहे मित्रांनो. नंतर फी पेमेंट करण्याची जी तारीख दिलेली आहे ती 2/12/2025 आहे. डेट्स फॉर मॉडिफिकेशन म्हणजे तुमच्या फॉर्ममध्ये काही मॉडिफिकेशन करायचं असेल तर त्यासाठी 3/12/2025 ते 12/12/2025 ही तारीख देण्यात आलेली मित्रांनो. तसेच dates during which eligible scribe candidate must provide their scribe details in the application portal, त्यासाठी पण इथं तारीख देण्यात आलेली आहे. तर इथं बघू शकता मित्रांनो तुम्ही, CBT दिलेली आहे, म्हणजे तुमची कॉम्प्युटर बेस्ड टेस्ट ही होणार आहे. तर यासाठी सॅलरी किती असणार आहे ते आपण बघूया इथं. Junior engineer, depot material superintendent and chemical and metallurgical assistant he level 6 मधलं पे स्केल येते मित्रांनो याला. तर इनिशियल पे जे भेटणार आहे ते 35,400 एवढं तुम्हाला मिळणार आहे. आणि एज जे आहे ते 18 33, जसं आपण आधी बघितलं त्याप्रमाणे दिलेलं आहे मित्रांनो. टोटल वॅकन्सी आहे 2500 69. तसेच इथे एक महत्वाची नोट दिलेली आहे, candidate waiting for the final result of prescribe, म्हणजेच काय मित्रांनो, जे ॲपियर आहेत त्यांनी दिलेल्या क्वालिफिकेशनसाठी जे ॲपियर आहेत ते विद्यार्थी इथं ॲप्लिकेशन करू शकत नाहीत. आपण क्रायटेरिया बघणारच आहोत आता, educational क्रायटेरिया मित्रांनो, तेव्हा तुम्हाला डिटेल ते कळेल. नंतर multiple application to different RRBs or same RRB will lead to rejection of all the application. म्हणजे तुम्ही जर मल्टिपल फॉर्म भरले मित्रांनो, म्हणजे वेगवेगळ्या RRB साठी वेगवेगळे फॉर्म टाकले तर ते रिजेक्ट होण्याचे चान्सेस आहेत मित्रांनो, म्हणजे रिजेक्टच होणार आहे आणि डिस्क्वालिफाय तुम्हाला करण्यात येईल मित्रांनो. तर इथं संपूर्ण डिटेल माहिती दिलेली मित्रांनो. पुढे इथं दिलेलं स्टँडर्ड ऑफ मेडिकल फिटनेस, म्हणजे कुठल्या पदासाठी मेडिकल फिटनेस काय हवी ते इथं दिलेलं आहे. A3, B1 आणि C1 हे मेडिकल स्टँडर्ड दिलेलं आहे. तर पुढे आपण बघूया कुठल्या पोस्टसाठी कुठलं स्टँडर्ड दिलेलं आहे. A3 दिलेलं असेल तर त्यासाठी हे सर्व तुम्हाला एलिजिबिलिटी लागणार आहे. B1 साठी इथं दिलेलं आहे आणि C1 साठी पण दिलेलं आहे मित्रांनो. नोटिफिकेशन मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये याची लिंक टाकणार आहे मित्रांनो, तिथून तुम्ही डाउनलोड करून हे डिटेल बघून घ्यायचं आहे. त्यानंतर age limit दिलेलं आहे 18 ते 33 वर्ष. नंतर इथं दिलेलं आहे मित्रांनो लोअर age limit 1/1/2008, म्हणजे काय तर 1/1/2008 नंतर जे जन्माला आले आहेत त्यांना हा फॉर्म भरता येणार नाहीये. आणि इथं कॅटेगरी वाईज दिलेलं आहे अप्पर age limit, तर ओपन EWS साठी 2/1/1993 म्हणजे याच्या आधी जे जन्माला आलेले आहेत त्यांना हा फॉर्म भरता येणार नाही. OBC non क्रिमिनलसाठी 2/1/1990 आणि SC ST साठी 2/1/1988, म्हणजे या अप्पर एजच्या हे जे तारखा दिलेल्या आहेत याच्या आधी जे जन्माला आलेले आहेत त्यांना हा फॉर्म भरता येणार नाहीत मित्रांनो. आणि 2000 नंतरच्या ज्यांचा जन्म आहे त्यांना हा फॉर्म भरता येणार नाहीत. तर ही जी अप्पर age limit दिलेली आहे यासाठी कॅटेगरीवाल्यांना त्यावरही एज रिलॅक्सेशन देण्यात आलेलं आहे मित्रांनो. SC ST ना 5 वर्ष, OBC non क्रिमिनलला 3 वर्ष आणि इथं ex serviceman, person with benchmark disability यांना सुद्धा इथं एज रिलॅक्सेशन देण्यात आलेलं आहे. तर एक्झामिनेशन फी किती असणार आहे? तर मित्रांनो fee all candidates out of this fee 500, म्हणजे 500 रुपये फी राहणार आहे. त्यातले 400 रुपये मित्रांनो तुम्हाला जेव्हा फर्स्ट स्टेज CBT होणार, म्हणजे दोन स्टेजमध्ये होणार आहे CBT, तर फर्स्ट स्टेजची जी CBT होणार त्याच्यानंतर 400 रुपये तुम्हाला रिफंड केले जाणार आहेत. तसेच ST ST SC ST ex serviceman, PWBD, female, transgender, minorities, EBC यांना 250 रुपये फी आहे मित्रांनो. ती पूर्णच्या पूर्ण तुम्हाला फर्स्ट स्टेज CBT नंतर परत करण्यात येणे म्हणजे रिफंड करण्यात येणार आहे.
त्यानंतर फर्स्ट स्टेज CBTचं इथं फॉर्मॅट दिलेला आहे मित्रांनो. तर फर्स्ट स्टेज CBT मध्ये तुम्हाला mathematics, general intelligence and reasoning, general awareness, general science हे सब्जेक्ट राहणार आहे. मॅथमॅटिक्स 30 मार्काला, जनरल इंटेलिजन्स अँड रिझनिंग 25 मार्काला, जनरल अवेअरनेस 15 मार्काला आणि जनरल सायन्स 30 मार्काला. असे टोटल 100 प्रश्न असणार आहे मित्रांनो, 100 मार्काला आणि त्यासाठी तुम्हाला वेळ देण्यात येणार आहे 90 मिनिटे. त्यानंतर पहिली जी CBT pass होतील त्यांना दुसरी CBT देता येणार आहे आणि त्यासाठी पण इथं सब्जेक्ट दिलेले आहे general awareness, physics and chemistry, basic of computer and applications, basics of environment and pollution control, technical abilities. तर प्रत्येकी तुम्ही किती प्रश्न राहणार आहे ते बघू शकतात आणि त्यासाठी किती मार्क आहेत ते बघू शकता. 150 प्रश्न 150 मार्काला असणार आहे. यासाठी तुम्हाला 120 मिनिटे एवढा वेळ CBT 2च्या पेपरसाठी देण्यात आलेला आहे मित्रांनो. तर इथं बघू शकता तुम्ही, त्यांनी ब्रांच वाईज दिलेलं आहे, एक्झाम ग्रुप कोणता येणार आहे ते. नंतर सेकंड स्टेज CBT जे पास होतील मित्रांनो त्यांना पुढे DV साठी बोलवण्यात येईल. DV म्हणजे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन साठी तिथं बोलवण्यात येणार आहे मित्रांनो. नंतर इथं त्यांनी डिटेल दिलेलं आहे how to apply, म्हणजे अप्लाय कसं करायचं आहे. तर क्रिएट अन अकाउंट, म्हणजे ज्या RRB साठी तुम्ही अप्लाय करताय तिथं तुम्हाला अकाउंट क्रिएट करायचं आहे मित्रांनो. आणि पुढे पूर्ण त्यांनी डिटेल गाईडलाईन इथं दिलेलं आहे. फोटो किती साईजचा हवा, साईन किती साईजची हवी, कसं हवा, ते सर्व इथं दिलेलं आहे मित्रांनो. नोटिफिकेशन डाउनलोड करून तुम्ही ते बघू शकता. इथं पूर्ण जितक्या RRB मध्ये वॅकन्सी आहेत त्या सर्व RRB ची लिस्ट त्यांनी दिलेली आहे आणि त्यांच्या वेबसाईट तिथं देण्यात आलेलं आहे मित्रांनो. <clears throat> नंतर आता बघा पोस्ट पॅरामीटर्स, तर किती पोस्ट आहेत त्या इथं पोस्ट इथं त्यांनी दिलेले आहेत. त्याचं पे स्केल दिलेलं आहे, डिपार्टमेंट दिलेलं आहे, सब डिपार्टमेंट दिलेलं आहे आणि मेडिकल स्टँडर्ड. जसं आपण आधी मेडिकल स्टँडर्डचे 3 प्रकार बघितले, तर ज्युनियर इंजिनियर इलेक्ट्रिकलसाठी C1 standard, junior engineer electrical EM and TRS साठी A3 standard. तर ह्या स्टँडर्डनुसार तुम्हाला फुलफिलमेंट करायची मित्रांनो. आणि इथं तुम्ही बघू शकता मिनिमम educational क्वालिफिकेशन दिलेली आहे, म्हणजे जेईच्या या वॅकन्सी मित्रांनो त्यात मेकॅनिकल असेल तर मेकॅनिकल डिप्लोमा हवा, इलेक्ट्रिकल असेल तर इलेक्ट्रिकल डिप्लोमा हवा, सिव्हिल असेल तर सिव्हिल डिप्लोमा हवा मित्रांनो. मॅक्सिमम ही डिप्लोमा वाल्यांसाठीची ही भरती आहे. BSc वाले पण यात जे आहे बायोकेमिस्ट्री, केमिस्ट्री वाले ते यामध्ये अर्ज करू शकतात. त्यानंतर पुढे व्हॅकन्सी टेबल, आता कुठल्या RRB ला किती वॅकन्सी आहे त्या डिटेल इथं देण्यात आलेलं आहे मित्रांनो.
तुम्ही बघू शकता RRB Ahmedabad, RRB अहमदाबादमध्ये टोटल 26 पदे आहेत आणि टोटल व्हॅकन्सी आहेत मित्रांनो 151. तर आपल्या महाराष्ट्रासाठी मुंबईसाठी आपण बघूया. मुंबईसाठी टोटल पदे 400 450च्या आसपास आहेत मित्रांनो. इथं सर्व RRBचं डिटेल्स त्यांनी दिलेलं आहे. तुम्ही ज्या RRB साठी फॉर्म भरत असाल ती डिटेल्स तिथून बघू शकता. तर इथं बघू शकता RRB mumbai, RRB मुंबईसाठी टोटल पदे आहेत मित्रांनो 26 पदे आहेत आणि एकूण पदसंख्या आहे 434. तुम्ही इथं बघू शकता मित्रांनो, टोटल पदसंख्या 434. पुढे ते पण कॅटेगरी वाईज डिवाइड केलेले आहेत मित्रांनो. त्यानंतर पुढं ॲनेक्चर मध्ये दिलेलं आहे मित्रांनो, तुमचा सिलेबस दिलेला आहे. डिटेल सिलेबस काय राहणार आहे, तर इंजिनिअरिंग मेकॅनिक्स मध्ये कुठले पॉइंट्स असणार आहे ते सर्व डिटेल्स इथं दिलेले आहे. सर्व सब्जेक्ट वाईज डिटेल असा सिलेबस इथं देण्यात आलेला आहे मित्रांनो. तर खूप चांगली वॅकन्सी मित्रांनो, लवकरात लवकर याचा अर्ज तुम्हाला करायचा आहे. आणि ही नोटिफिकेशन मी आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकत आहे, तिथून तुम्ही ती डाउनलोड करायची आहे आणि एकदा पूर्ण डिटेल वाचून मगच अर्ज भरायला सुरुवात करायचा मित्रांनो. कुठल्याही प्रकारची चूक त्यामध्ये जेणेकरून होता कामा नये. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे अशाच नवीन नवीन जॉब अपडेट तुम्हाला सर्वात आधी मिळत असेल. धन्यवाद.